Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
13 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली होती आणि पहिला गुरुवार जो आहे तो 14 डिसेंबरला होता आणि उद्या म्हणजे 21 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे की मार्गशीर्ष महिना म्हणजे ते स्वतः आहेत आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायचीच आहे, पण त्याचबरोबर जे आहे प्रत्येक गुरुवारी आपल्याला लक्ष्मी माताची पूजा सेवा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं प्रतिकात्मक रूप म्हणून घट बसवण्याची परंपरा आहे. घटाला महालक्ष्मीच्या वेशात सजवलं जातं. हार वेणी अर्पण करून दर गुरुवारी पूजा केली जाते. सकाळी संध्याकाळी घटाची पूजा करून दिवसभराचा उपवास महिला ठेवतात. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. त्याचबरोबर आपल्याला जे अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजा करायची आहे आणि म्हणूनच आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे ज्याच्यामुळे आपला भाग्योदयच होणार आहे. त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्या संबंधित सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णाच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याच्या घरी कायम धनधान्य भरलेलं राहतं. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा तिला तिच्याबरोबर अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की आपली मुलगी ज्या पण नवीन घरात जाईल त्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धन धान्याची कधीही कमतरता होणार नाही. आणि म्हणूनच प्रत्येकाच्या घरी जी आहे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणं फारच गरजेचं आहे. जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर हा मार्गशीर्ष महिना आहे, आवर्जून विकत घेऊन या, खूपच तुम्हाला त्याचा फायदा हा मिळणार आहे. आणि अन्नपूर्णा म्हणजे साक्षात जगदंबेचं स्वरूप आहे. आणि म्हणूनच फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या घरामध्ये आणून ठेवायची नाहीये, पण अशा काही विशेष तिथी आहेत, काही विशेष वार आहेत, त्या दिवशी अन्नपूर्णा मातेची विधिविधानपूर्वक आपल्याला पूजासुद्धा करायची आहे.
तर चला जाणून घेऊया आपल्याला तो उपाय काय करायचा. हा उपाय आपल्याला सकाळी करायचा. तर ह्याच्याकरता आपल्याला सगळ्यात पहिलं आपल्या देवघरामध्ये गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्याचबरोबर एक अगरबत्तीसुद्धा आपल्याला लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एका तांब्यामध्ये जे आहे पाणी भरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला कुंकू टाकायचे, थोड्याशा फुलाच्या पाकळ्या टाकायच्या, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला गाईचं कच्चं दूधसुद्धा थोडंसं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघराच्या जवळ जे आहे एक तामण घेऊन बसायचं आहे आणि त्या तामणावरती जे आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेला त्या तामणामध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि अन्नपूर्णा मातेला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. आणि हा जो आपण पाणी कळशामध्ये घेतलेला आहे त्याने आपल्याला अन्नपूर्णा मातेला जलाभिषेक करायचा आहे. एक धारेने तुम्ही अन्नपूर्णा मातेवर जे आहे पाणी अर्पण केलं तरीही चालणार आहे किंवा पळीच्या मदतीने तुम्ही पाणी अर्पण केलं तरीही चालणार आहे. आणि आपण जेव्हा जल अर्पण करतील तेव्हा आपल्याला निरंतर ओम श्री अन्नपूर्णाय नमः, ओम श्री अन्नपूर्णाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ह्या रीतीने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर जे आहे आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुन्हा एक तामण घ्यायचं आणि तामणावर जे आपल्याला कुंकवाने जे आहे एक स्वास्तिक काढायचं. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि त्या स्वास्तिकवर जे आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जी गोष्ट माता अन्नपूर्णेला अर्पण करायची आहे ती म्हणजे धने. धने जे आपल्याला अर्पण करायचे ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे की ते कुठेही खंडित नसले पाहिजेत. अखंड असे आपल्याला धने घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहेत. पण अर्पण करायची सुद्धा एक विशिष्ट पद्धत असते. आपल्याला जे आपल्या हाताचा जो अंगठा असतो तो, त्याचबरोबर अनामिका जी करंगळीच्या बाजूचा जे बोट असतं ते आणि मधलं बोट, ह्या तीन बोटांनीच आपल्याला जे आहे हे धने अर्पण करायचे. आणि प्रत्येक वेळेस जे आपण धने अर्पण करतील म्हणजे आपण जसं कुंकुमार्चन करतो त्या रीतीने आपल्याला हे अर्पण करायचं. आणि अर्पण करताना प्रत्येक वेळेस जे आपण अर्पण करू तेव्हा आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे जे आपण धने अर्पण करणार ते पायापासून डोक्यापर्यंत अशा रीतीने आपल्याला ते अर्पण करायचे आहेत. आणि इतके करायचे आहेत की ते धने जे आहेत अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येतील, एवढे धने आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहेत. आता ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला ती अन्नपूर्णा मातेची जी तामणामध्ये मूर्ती आहे ती तामणाबरोबर आपल्याला उचलायची आहे आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये आणून आपल्याला ठेवायची. आणि जेव्हा आपण ठेवतील तेव्हा जे आहे त्या अन्नपूर्णा मातेसमोर आपल्याला जे आहे गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर एक अगरबत्तीसुद्धा लावायची आहे. जर तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये नाही ठेवायचं असेल तर तुम्ही देवघराच्या इथे ठेवलं तरीही चालणार आहे.
पण असं म्हटलं जातं की स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, म्हणूनच आपल्याला स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आणून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून आपल्या मनातली इच्छा बोलायची की कायम तुझा अखंड वास माझ्या घरामध्ये राहिला पाहिजे, माझ्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहिली नाही पाहिजे. आणि त्यानंतर जे म्हणजेच उद्या सकाळी आपण हा उपाय केल्यानंतर संपूर्ण दिवसभर अन्नपूर्णा मातेला आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचं. तुम्ही देवघरामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे किंवा स्वयंपाकघरामध्ये आणून ठेवलं तरीही चालणार आहे. आता आपल्याला उद्या संध्याकाळी जे आहे जेव्हा दिवाबत्तीची वेळ होते म्हणजे साधारण 6-6:30च्या आसपास जे अन्नपूर्णा मातेला त्या धन्यांच्या ह्याच्यामधनं बाहेर काढायचं आहे आणि पुन्हा अन्नपूर्णा मातेला तांदळाच्या एका वाटीमध्ये ठेवायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि जे धने आहेत ते आपल्याला तिकडनं उचलायचे आहेत आणि एक लाल कपड्यामध्ये बांधायचे आहेत. बांधताना त्याच्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्याला आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आणि त्यानंतर त्याची एक पोटली बनवून घ्यायची आहे. आणि ही पोटली आपल्या घरामध्ये जी तिजोरी असते जिथे आपण आपलं धन ठेवतो त्याच्यामध्ये आपल्याला ती ठेवायची आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे आणि तुम्ही करून तर पहा, तुम्हाला स्वतःहून अनुभव येईल की तुमच्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग मोकळे झालेले आहेत आणि तुमच्यावर अखंड माता लक्ष्मीची कृपा ही झालेलीच आहे. फक्त कोणताही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा खूप चांगला असा फायदा मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.